नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित दादा पवार यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, नाशिकला हादरवून सोडणारी घटना घडली आहे. नाशिकमध्ये खुनाचे सत्र सुरूच आहेत. नाशिक उपनगर परिसरात असलेल्या आंबेडकरवाडी येथे दोन सख्या भावांचा खून झाला आहे. त्यामुळे एक उमेश मुन्ना जाधव आणि त्यांचे बंधू प्रशांत जाधव यांच्यावर धारदार शस्त्राने वार करून त्यांची हत्या करण्यात आली आहे. उमेश जाधव हे राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाचे शहर उपाध्यक्ष होते. बुधवारी रात्री 11:30च्या सुमारास पुणे महामार्गाला लागून असलेल्या आंबेडकरवाडी या भागात या दोन हत्या झाल्या आहेत. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार दोन बंधूची हत्या करून हल्लेखोर फरार झाले आहेत. या हत्येचे कारण अजून तरी स्पष्ट झालेले नाही. या दुहेरी हत्याकांडामुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर नाशिक शहरात मागच्या काही दिवसापासून खून, हाणामाऱ्या, राडे अशा घटना घडत आहेत. तर मित्रांनो, या प्रकरणाबाबत तुमची काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तोपर्यंत धन्यवाद.